छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर यांना स्मरून मी आज निलेशजी लंके यांच्या प्रचारासाठी इथे आलेली आहे व्यासपीठावरील सर्व मान्यवर वयोवृद्ध लोक माता आणि भगिनीं तुम्ही लंके साहेबांना नेते मानतात असं मला इथे आल्यावर दिसलं तर तुमचे नेते कसे हे आत्ताच माझ्या समोर अतिशय प्रखर शब्दात आणि चांगल्या पद्धतीने दोन तीन वक्त्यांनी जे भाषण केलं ते ऐकून मी तर थक्कच झाले खूप चांगली वस्तुस्थिती त्यांनी आपल्या समोर मांडली परंतु आता मी इथे आलेले आहे आमच्या भागातील नेते कसे हे तुम्हाला सांगण्यासाठी आलेले आहे तर लोणी खुर्द गावामधील आणि ते लोणी बुद्रुक मध्ये असे आम्ही शेजारीच आहोत तर सर्व माता भगिनींना मला सांगायचं आहे की लंके साहेबांच्या मागं तुम्ही डोळे झाकून उभ्या राहा आज आपल्या भागातील स्थानिक नेता आपल्या जवळचा माणूस खासदारकी साठी उभा आहे आपल्या गावातील आपल्या भागातील सामान्य कुटुंबातील शेतकरी कुटुंबातील तडून तडफदार खासदार म्हणून जर तुम्हाला दिल्लीत पाठवायचं असेल तर तुम्ही सर्वांनी एकजूट करून कुठल्याही आमच्या प्रवरेच्या भूल थापांना बळी न पडता त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहा ही माझी कळकळीची विनंती आहे आणि कधी आज आज म्हणजे निलेश लंके साहेबांच आणि माझी भेट गणेश कारखान्याच्या वेळेत झाली तेव्हापासून कधी फोनवर मला आवर्जून फोन, आवर फोन करणारे जी लंके आहेत परंतु आमच्या शेजारी राहणारे जे नेते आहेत विरोधक अजून मी त्यांना पाहिलेले नाही आणि त्यांच्या बरोबर बोललेली नाही म्हणजे तुमच्या राहत्या भागातील मतदारसंघातील व्यक्ती कोण आहेत काय आहेत एवढी सुद्धा त्यांना सवड नाहीये तर तुमच्याकडे येऊन तुम्हाला प्रत्येकाला भेटलं म्हणजे हे मोठं दिव्याचे फक्त राजकारणापुरत इलेक्शन पुरत म्हणायचं आम्ही ह्या सुधारणा करू त्या सुधारणा करू तुमचं साखळाचं पाणी आणू बरोबर ते मागच्या पंचवार्षिकला म्हटले होते मग आलं का पाणी हे सर्व नेते जे खासदारकी उभे आहेत हे तुमच्या आमच्यासाठी उभे नाहीत ते स्वतःसाठी उभे हे नेहमी लक्षात घ्या म्हणजे स्वतःच अस्तित्व टिकलं पाहिजे स्वतः मोठे झाले पाहिजे याच्यासाठी उभे आता हे खासदार आहेत खासदारकीला जे उभे आहेत ते जनतेसाठी जनतेची सेवा करण्यासाठी उभे नाहीत ते स्वतःसाठी स्वतःसाठी उभे राहतात हे मतदारांनी पहिलं लक्षात घ्या आणि दुसरं असं की कधीही स्थानिक नेते कधीही तुम्ही रात्री बेरात्री फोन करा तुमच्यासाठी धावत येतील आमचे प्रवरेचे पाहुणे कधी येतील तुमच्या रस्त्याला कधी तुम्ही फोन करणार आणि शिवनगर मनवाड हायवे इतका जोरात <laughs> त्यांना यायला किती तास लागतील तेव्हा घरच आपला स्थानिक माणूस तो स्थानिक माणूस असतो आणि ह्या प्रवरेच्या ज्या आहे त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर आमच्याकडे तुम्हाला सांगते अतिशय तंत्राचा वापर अतिशय हुकूमशाही म्हणजे आम्ही ज्या वेळेस ग्रामपंचायत आणि सोसायटी जिंकलो त्याच्यानंतर आमच्या गावातील प्रत्येक नागरिकावर लक्ष बारीक लक्ष आम्हाला प्रत्येक वेळेस विरोध म्हणजे आम्ही कुठं बसतो समजा एखाद्या आता हे समोर दुकाने संध्याकाळच्या वेळेस जर आम्ही तिथे म्हणजे माझे आमच्या घरातले कुटुंबीय तिथे बसले गप्पा मारल्या त्या चहा चहापाणी केलं लगेच त्याला उद्या निरोप येतो का ते कसे काय बसले तुझं दुकान बंद करण्यात येईल म्हणजे अशा पद्धतीने गावामध्ये कुठं बसायचं कुठं उठायचं कोणाकडे जायचं हे सुद्धा ठरवण्याचा अधिकार लोकशाहीने त्यांना दिला का इतका तंत्र तिथे चालू आहे तेव्हा तुम्हाला जर तुमच्या भागात ही हुकुमशाही मोडून काढायची असेल सर्वसामान्य माणूस दिल्लीला पाठवायचा असेल तर एकजूट करा प्रवरा सहकारी साखर कारखाना सहकारी हा शब्द ध्यानात घ्या प्रवरा परिसरातील प्रवरा मेडिकल ट्रस्ट शैक्षणिक संस्था म्हणजे प्रवरा एज्युकेशन सोसायटी हे ग्रामीण भागातील लोकांनी त्या ज्यांनी कारखाना उभा करतानी ज्यांचे योगदान होत अशा सर्व मंडळीने सभासदांच्या मुलाला इंग्लिश माध्यमाच्या किंवा इतर इंजिनिअरिंगच्या शा शिक्षण मिळावं तसेच प्रवरा मेडिकल ट्रस्ट मध्ये वैद्यकीय सेवा ग्रामीण भागातील लोकांना उपलब्ध व्हावी म्हणून सभासदांच्या पैशातून उसाच्या टनेश भाग पैसे कापून हे सगळं हॉस्पिटल ते उभं राहिलं त्याचे ट्रस्टी सुद्धा जुने मग ते कडू असतील घोलप असतील तुम्हाला सांगते धुमाळ असतील मुथे असतील खरडे असतील अशी लोक होते म्हणजे हे एक ट्रस्ट आणि हे समाजसेवेच्या माध्यमातून लोकांना उपयोगी व्हावं म्हणून या सगळ्या सहकारी संस्था होत्या यांच्या हातात सत्ता विश्वासाने दिली आम्ही हे आमच्यातलेच होते हे काय फार मोठे नाही जसे आम्ही शेतकरी तसेच ते होते आम्ही विश्वासाने त्यांच्या हातात संस्था दिल्या पुढं त्यांनी काळाच्या ओघात आम्हाला सगळ्यांना हुसकून लावलं म्हणले तरी चालेल आणि सगळ्या संस्था खाजगी संस्थांसारख्या आपल्या ताब्यात घेतल्या आपल्या कुटुंबियामध्ये वाटून घेतल्या आणि आज सभासदाच्या मुलांकडनं सुद्धा डोनेशन घेतलं जात म्हणजे तिथे प्रवार परिसरातील किती मुलं डॉक्टर झाले आणि बाहेरचे डोनेशन घेऊन किती डॉक्टर झाले याचा हिशोब करा तुम्ही अशा प्रकारे हे सकारावर बोलता घराण्यावर बोलता आमचं कुटुंब समाज हिताचं निस्वार्थपणे काम करतं पण हे सगळ्या हे सगळं खोट आहे हे सब झूट मी म्हणेल आणि दुसरं आता तुम इकडे इलेक्शन लागलं दक्षिणेला आमचे ऊस आतापर्यंत खोडक्या झाल्या लोकांच्या आता नेले आणि मार्च पासून एकाही शेतकऱ्याचं ऊसाचं पेमेंट अजून वर्ग झालेलं नाही एकही शेतकऱ्याचं पेमेंट वर्ग झालेलं नाही तुम्ही बन भगिनींना आम्हाला या सर्वांना म्हणणं आहे प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं ऊस गेल्यानंतर आपलं सोसायटी नील झाली पाहिजे आपलं पेमेंट आपल्या ताब्यात आलं पाहिजे लग्न कार्य मुलींचे लग्न कार्य अनेक प्रश्न असतात परंतु तुम ह्या इलेक्शन मुळ ह्या निवडणुकीमुळं प्रवारा परिसरातील शेतकऱ्याचं अजून ऊसाचं पेमेंट वर्ग झालेलं नाही आणि आमच्या संस्थेतील प्रवारा कारखाना असेल शिक्षण संस्था असतील तिथले जे कामगार आहे त्यांचा काही दोष नाही त्यांना विठीस धरलं जात सगळे कामगार तुमच्याकडे आलेले आहेत सगळे दक्षिणेत आलेले कोणाच्या नातेवाईकाकडं कोणाचे म्हणजे ते प्रचार करण्यासाठी सगळ्यांना इकडं पाठवलेलं आहे आमच्या मतदारसंघात सध्या शुकशुकाट आहे आणि हे बोलतात की आम्ही फार सेवा करतो आमचं घरानं समाज हितासाठी लढत हे काही नाही आणि सांगायचं झालं तर आता ते काँग्रेसवर टीका करतात पवार साहेबांवर टीका करतात तुम्ही आधी कुठे होते तुमचं असं आहे उगावत्या सूर्याला नमस्कार म्हणजे जिकडं घुगऱ्या तिकडं उदो उदो तुम्ही उमेदवारांचं भाषण आहे का आधी मोदींवर किती टीका केली होती केली होती का नाही त्या भाषणात का, का सल्ला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा गुजरात मध्ये तीन वर्षात उभा राहिला आणि छत्रपती शिवरायांचा ना आंबेडकरांचा पुतळा का उभा राहिला नाही कुठे गेलं ते ना आता काय बोलून राहिले अबकी बार चारस हा आता सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विकासाच्या प्रश्नावर बोलायचं नाही आता ले ले। या इथं माता भगिनी बसलेल्या आहे विचारा एका ग्रामीण महिलेला आजींना विचारा आजी आपकी बार चार सोपार म्हणजे काय विचारा आजीला आजी, आजी फक्त मला म्हणन बाई काय सांगू माग आई फार बरोबर आहे का नाही तुम्ही आधी शेतक तुम्हाला प्रतिनिधी शेतकऱ्यांनी निवडून दिला ना मग तुम्ही आधी शेतीच्या प्रश्नावर विकासावर बोला ना आता ते माझ्या सहकार्य बोलले कांद्याचा प्रश्न दुधाचा प्रश्न आता दुधाचा प्रश्न मी त्यांनी हिशोब दिला आज मला मी सुद्धा चांगली दुग्ध व्यावसायिक शेतकरी आहे मला तुम्हाला सर्वांना सांगावं वाटत मला दुग्ध व्यवसायामध्ये कृषी भूषण मिळालेलं आहे मी चांगली हाडाची शेतकरी आहे आणि माझ्या शेतीची सर्व माहिती आहे तर आज दुधाचा भाव पस्तीस ते अडो रुपयावरून पंचवीस रुपयावर आला बावीस रुपयावर आला आला आता आपण शेतकरी जेव्हा खाजगी हे दूध घालतो बावीस रुपयाने आणि ज्या वेळेस तुमचं अमूल झालं गोकुळ झालं हे पिशव्या पॅक करून विक्री करतात त्याचा भाव किती असतो त्याचा भाव पंचावन्न रुपये असतो बरोबर काय पन्नास पंचावन्न मग तुम्ही दुग्ध विकास मंत्री है? तुम्हाला शेतकऱ्यांनी निवडून दिलं ह्या हमीवर आम्ही शेतकऱ्यांसाठी लढू शेतकऱ्यांसाठी आवाज उठू मग हे खाजगी दूध संस्था आहे आता बाकीची नावं मला माहिती नाही अमोल झालं गुकुळ झालं यांच्या पिशवेतलं पॅकिंग जर पन्नास पंचावन्न रुपयाला जात आणि शेतकऱ्याला बावीस आणि वीस रुपये भाव मिळतो पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि दूध खाद्य व्यवस्थापन चारा व्यवस्थापन शिवाय शेतकऱ्याचा खर्च स्वतःच कष्ट किती शेतकऱ्याच याचा काही हिशोब हिशोबी शेतकऱ्यांसाठी करता का सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ मागच्या पहिलं सोयाबीन सात ते आठ हजार रुपये होत आज चार हजार रुपये राहिल झालं काही काही हालचाली नाही कारण काय आपण सगळे तुम्ही वरड त्या वरड द्या आला एखाद्या गावचा सरपंच असेल कुणी असल आले विरोधक लगेच जरा स्टेटस फोटो काढला का फुगला साहेब माझ्या घरी आले होते पोहे झाले नाश्ता झाला लगेच त्याचे दोन चार ग्रुपला फोटो बिटो स्टेटस लगेच इकडं तोंड करून बोलत नाही तिकडं हार घालतनी अरे बाबा तू फार मातीत गेला ना पड़ू, पड़ू, या यांच्या माग पळू पळू तू मातीत गेला तू काही मागून पाय बरं त्यांच्याकडं म्हण बर माझ्या पोरचं ऍडमिशन फ्रीमध्ये करा किंवा करत्या काय त्या स्टेटस अर अर फार एकमेकावर पडायची वेळ स्टेटस साठी कधी पण आधी आपला माणूस कोण आहे ओळखता आलं पाहिजे आता तुम्हाला सांगते हे आमच्या प्रवाराच सांगितलं आमच्याकडील पण सगळ्या सा सहकारी संस्था बंद पाडल्या फक्त विरोध विरोधासाठी विरोध संघ असेल असेल सुदगिरणी असेल खरेदी विक्री संघ असेल विरोधकांच्या संस्था बंद पाडणे का त्या लोक उपजीविका करत नाही लोक लोकांच्या पोटपाणी त्याच्यावर नसतं बाबळेश्वर दूध संघ चाळीस गावचा होता सगळ्या भागातून दूध फक्त तुमचा विरोध म्हणून तुम्ही पार इतकं जेरी आणायचं तर लोकांच्या प्रपंचावर नांगर फिरवायचा घरादारावर तुमच्या या हट्टापायी तुमच्या या राजकारणाच्या हट्टापायी लग... या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे तुम्ही कुठं शेतकऱ्याच्या हिताच लग हिताकडं बघता या काही गोष्टी पाहिल्या जात नाही मध्ये मध्ये आम्ही कुठं दिल्लीला भेटायला गेलो आणि कांद्याची निर्यात बंदी उठवली आमच्या तिकडे लगेच आमच्या इकडं काही काही टोळक का त्याच्यावरच राहत साहेबच्या मागे पुढे पाळायला काहींचा तो व्यवसाय धंदा झालेला आहे जरा तरुण पार म्हणा याच्यापासून बाजूला जा लगेच दोन दिवसांनी असं काहीच झालेलं नाही म्हणजे किती ह्या गोष्टी किती याच्या आहे का ह्या आपण लक्ष देण्याची गरज आहे तुम्हाला आपलं कोण आणि लबाड कोण हे ओळखू आलं पाहिजे आता राऊरी सहकारी सा साखर कारखान्याच्या बाबतीत कितीचा को तोटा कितीवर नेऊन घातला तू आपण या सगळ्या गोष्टींचा ओहपो केला पाहिजे मी तुम्हाला सांगते आता आम्ही गावचे सरपंच आहे लोणी खुर्द आमचे काम होऊ द्यायची नाही आता सरकार पण सारे पद त्यांच्याच घरात म्हणजे बाहेर तुमच्या भागात काही नव्हते का बी जे पी वाल्यांना उभा राहिला कुणी राहिले नव्हते का आमच्या तिकडं आले हा एवढी एवढा मोठा मतदारसंघ तुमचा किती किती मतदान आहे ह्या मतदारसंघामध्ये एकोणीस लाख लोकांमध्ये तुम्हाला एकही कर्तबगार हुशार लायक ज्याच्यावर भरोसा ठेवून दिल्लीला पाठवा असा माणूसच सापडला नाही का लोणीला येऊन धडकले बर त्यांच्यावर किती लोड त्यांच्यावर काय कमी लोड आहे का लोणीचं पाहिजे शिर्डी मतदारसंघाच पाहिजे वडील आमदार जिल्हा परिषद त्यांच्याकडं सगळं घरदार पार विकुर दे, देवेंद्र देडणवीसनी द्यायचं नाही ना कुठला कुठला कारभार पाहायचा उत्तर आमद आमचा पाहायचा कि तुमचा दक्षिणेचा पाहिजे त्यांनी एक नाही का राम जे असतील मोनिका ताई राजळे असतील शिवाजी करडीले असतील काय तुमच्या भागातले नेते तुम्हाला योग्य वाटलं नाही का आणि हे कोणते ग्रामीण ग्रामीण भागातून कोणते कष्ट करून खासदार झालेले हे जन्मता सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले ते भाषणात मानतात कि काय मी राधाकृष्ण विखे नाहीये लय सुज्ञ होते म्हणून तर तुम्ही खासदार झालात त्यांच्या पुण्याही ना बरोबर आहे का नाही त्यांनी सगळा तुमचा मार्ग सोपा करून टाकला डायरेक्ट उभे तुम्ही काय सरपंच नको लोकांसाठी घाम घालणं नको काय नको डायरेक्ट खासदार डायरेक्ट दिल्ली आणि लोकांना फक्त भूलथापा आणि आश्वासन याच्या व्यतिरिक्त काही नाही मग आज दुधाला अजिबात भाव नाही कांद्याला भाव नाही सोयाबीनला भाव नाही ऊस इतके उशिरा न्यायचे त्या क्षेत्रात काम करतानी आधी बाहेरच्या परिसरातला ऊस न्यायचा मग आमच्या तिथला न्यायचा शेतकऱ्यांच्या खोडक्या होतात आमच्या इथल्या पण मला कार्यकर्त्यांना सांगायचे ते जीवाच्या एवढ्या पंचेचाळीस डिग्री चाळीस डिग्री तापमानामध्ये इकडंचे स्टेटस ठेवतात पाहताना तुझ्यात हिंमत होती तुमच्यात हिंमत होती ना ऊस लवकर न्यायला लावायचं आणि ऊस पेमेंट मागायचं मग स्टेटस ठेवायचे आणि मग बाकीच्या गप्पा मारायच्या मी म्हणते तुमच्या मतदारसंघात निम्म राहता तालुका खूप आमिष दिले जातील आता कालची पण बातमी वाचली मी वर वगैरे कि साठ हजार रुपये सापडले साठ हजार म्हणजे ही रक्कम काय साठ लाख आहे का हो त्या मीडियानी तेवढी बातमी केली साठ लाखाच शॉपिंग झालंय नवरीचं लग्नच तीस हजार रुपये ब्युटी पार्लरवाली घेते घेते का नाही घेते साठ हजाराचं एवढं मोठं काही करायची गरज नव्हती ना काय कारण होत त्या गोष्टीला इतकं ते, ते हे करायचं साठ लाख असते मग पटला असता आपल्याला म्हणजे तुम्ही काही खर्च करायचा तुमचे कुट्टी ना खर्च आणि दुसऱ्याच्या ह्याच्यावर बोट ठेवायचं की वा, हॉटेलवर छापा मारला साठ हजार रुपये सापडले म्हणजे कुठंतरी हा रडीचा डाव चालू झालेला आहे इतका रडीचा डाव चालू झालेला आहे प्रत्येक घरात चौकशी तुमचे कोण नातेवाईक आहे तुमचे कोण मतदार आहे आमच्या इकडच्या महिला पण आहे बिचाऱ्या मला तर कळायचं कारण म्हणजे आवडीना स्टेटस ठेवत्या त्या मकडू मकडू आम्ही चाललो तिकडे आमचा प्रचार म्हणजे बघते मी म्हणजे फक्त यूज अँड थ्रो माणसांचा वापर करून घ्यायचा सर्वसा लोकशाही म्हणजे लोकांनी निवडलेलं पण पन, पन्नास वर्षापासून यांच्याच घरात सत्ता पन्नास वर्ष झाले आणि तीच कॅसेट तुमच्याकडे आलं का तुम्हाला पाण्याचा प्रश्न चौथी पिढी सुरू झाली निळवंड्याचं पाणी आलं नाही ग्रामीण भागामध्ये का नाही आलं पाच वर्षात का नाही तुमची कामं झाले नगर मनमाड किती वर्षाचा म्हणजे शिर्डी देवस्थान लोक शिर्डीवरून शनी जातात तो रस्ता बघा कोल्हारच्या पुलावर बाराही महिने ट्रॅफिक जाम तुम्हाला तुमच्या मतदारसंघातले छोटे छोटे प्रश्न हाताळता येत नाही पण तुम्ही फक्त बड्या बड्या गोष्टी करता आणि लोकांना भुलावता आम्ही सुसंस्कृत आम्ही शिक्षित आहे आता मला वाटलं होतं इंग्लिश मध्ये बोलू का मराठीत बोलू म्हणजे ह्या गोष्टी आहेत तेव्हा तुम्ही सर्व मतदारांना माझं आवर्जून सांगणे सर्व माता भगिनींना तुम्हाला इतके आमिष दाखवले जातील सगळ्या गोष्टी होणार ह्या सगळ्या गोष्टी मला आहे खाना मजेसे खाना पिना ऐश करना लेकिन मतदान मतदान को जाते ठिकाने ठिकाणे रखना विचार करून गेलेली संधी पुन्हा येणार नाही ही शेवटची संधी आहे तुम्हाला जरी हुकुमशाही ही प्रस्थापितांची घराणेशाही ही जर संपवायची असेल तर निलेश जिल्ह्यांच्या माग तुम्ही एकमुखी उभे राहा तुमचे कुणी सहकार्य असतील आता प्रत्येक माला ही कल्पना आहे गावामध्ये सरपंच असेल किंवा सोसायटी ह्या संस्था असतात ह्या संस्था मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांच्या ताब्यात असतात हे काही नव नाही ह्या सगळ्या गोष्टी आहे त्या सरपंचाच्या कानात सांगा भाऊ मतदान गुप्त आहे वरवर सगळे पुढारी तिकडे दिसतील पण सगळ्यांनी मतदान लंके साहेबांनाच करा तुम्हाला जर हा विरोध संपवायचा असेल आता ही खूप शेवटची संधी आहे आपला शेतकरी कुटुंबातील मुलगा माणूस तुमचा भाऊ तुम्हाला जर दिल्लीला संसदेत पाठवायचा असेल धडाडीचा तर तुम्ही मतदान मनुष्य असलेल्या तुतारीला करा माणूस असलेल्या तुतारीला करा तुमचे तुमचा म्हणजे सगळ्या अडचणी ते तिथ त्याची दखल घेतली जाईल हे जे प्रस्थापित जुने वर्षानुवर्ष असलेले खासदार असतात ना ते एकदा इथून दिल्लीला गेले का तिकडेच गळ्यात गळे घालणे मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटणे त्यांचे म्हणजे त्यांचे स्वागत आमच्याकडे नेहमी प्रवारा नगरला मोठे अमित शहा नरेंद्र मोदी येतात मग सगळं कसं टकाटक केलेलं असत रस्ते विस्ते मग त्यांना वाटत वा फार चांगली प्रगती चालू आहे पण तुमची जी अवस्था आहे तीच आमची अवस्था आहे पण आम्ही लढतो तुम्हाला सांगते आता मी खूप दिवसातनं बाहेर पडले आज दोन महिन्यातनं मी बाहेर आले मला साहेब लंके साहेब का काकी तुम्ही याल का आमच्या प्रचाराला आमच्या सभेला मी म्हटलं नक्कीच मी येणार तस तुम्हाला सांगते सर्व सर्व मतदार बंधू भगिनींना ही शेवटची संधी आहे आता शेवटच्या क्षणी खूप आमिष दाखवले जातील खूप गाड्या येतील खूप प्रलोभन दाखवले जातील आपली धन संपत्ती काय कमी नाहीये पन्नास वर्षापासूनची आहे आता ती हळूहळू बाहेर निघन तसं तुम्ही त्यांना पळता थोडी केलेलीच आहे ही खूप जमेची बाजू आहे का हे ही एक तर्फी नाही। ही नाही खूप जमेची बाजू आहे दुसरं असं सामान्य कुटुंबातील किरकोळ बांधा शरीर असलेल्या लंके साहेबांनी एवढी मोठी टक्कर दिली ही सुद्धा वाखण्याजोगी गोष्ट आहे हिमत सर्वांना सांगते हिंमत केल्याशिवाय किंमत